भरदिवसा बिबट्याने धुमाकूळ घालून सहा जणांना जखमी केल्याची घटना आज शनिवारी दुपारी दोन वाजताच्या सुमारास सिंदेवाही तालुक्यातील नवरगाव ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या धुमनखेडा गावात घडली. यात अंगणात काम करीत असलेल्या महिलेवर बिबट्याने हल्ला करून गंभीर जखमी केले आहे. महिलेला वाचवण्यासाठी धाव घेतलेल्या दोन पुरुषांना देखील बिबट्याने जखमी केले आहे. सुषमा बनसोड, देवानंद बनसोड, चंद्रभान बनसोड, जयश्री बनसोड आणि रवी शेंडे अशी जखमींची नावे आहेत. तसेच शेतशिवारात काम करीत असलेल्या दोघांवर बिबट्याने हल्ला करून जखमी केले आहे. धुमनखेडा येथील गोठ्यात बिबट्याने ठिय्या मांडल्याने शेकडोंच्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. या घटनेची माहिती मिळाल्यावर पोलीस विभागासह वनविभाग घटनास्थळावर दाखल झाले असून गोठ्यात दडून बसलेल्या बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. जखमींना नवरगाव प्राथमिक रुग्णालयातून पुढील उपचारासाठी सिंदेवाही येथे हलवण्यात आले असून गावात बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. वृत्त लिहेपर्यंत बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले नव्हते. बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
हॅलो, हा बोल ना. हो ठीक आहे.
अबे हा अंधारात धसला होता बे भोकात.
थोडसा मागो हो, आता तर मजा किती पाहायला भेटली नाही तुझ्या पायी. फोन ना वाटतं.
हे काय भाऊ?
का झाला?
त्या त्याला जखमी झाला तो सहारे साहेब.
हा, सहारे येऊन पडला तर
सहाऱ्याला जखमी केलं.
झाला मोबाईल बेकार. मग मोबाईल आउट.
वाघाने धुमनखेडा येथे एका सुषमा देवानंद बनसोड हिच्या अंगावरती येऊन पडला आणि तिच्या हाताला पूर्ण घायल केला.
अजून कोण कोण जखमी आहे?
आणि चंद्रभान बनसोड, चंद्रभान पांडुरंग बनसोड हे वाघाला हटवाच्या प्रयत्नामध्ये त्यांच्या अंगावर येऊन पडला, त्याला जखम केली.
आणि?
आणि एक जयश्री नावाची बाई शेत शिवारात गेली होती, तिला घायल केला.